श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर पहा, आज मी खूप छान असा उपाय घेऊन आलेला आहे. उपाय असा आहे की तुम्हाला मी काही मुद्रा सांगणार आहेत, हाताच्या मुद्रा आहेत, तर तुम्हाला करायच्या आहे. ह्या मुद्रा जर केल्या <clears throat> तर सर्वात महत्त्वाचं सर्वच महिला भगिनींना, त्याचप्रमाणे सर्वच माझ्या भावांना, अगदी आज आजी आजोबांना, सर्वांनाच पैसा प्रिय आहे, तर पैशासाठी मुद्रा आहे. त्याचप्रमाणे अगदी आपण म्हातारे जरी झालो, म्हणजे आपली कितीही आजी वगैरे कोणी असो, जरी म्हातारे जरी झालं तरी प्रत्येकाला प्रत्येकाला असं वाटत असतं की माझी जी स्किन आहे, स्किनवरती मला एकही काळा डाग नको किंवा एकही फुटकुळी नको किंवा एकही पिंपल्स नको किंवा कोणतेही काळे चट्टेपट्टे काहीच नको, प्लेन स्क्लीन म्हणजे एकदम प्लेन स्किन असावी असं प्रत्येकाला वाटत असतं. <clears throat> त्यासाठी पण काही मुद्रा सांगणार आहे. त्याचप्रमाणे पहा, आत्ताच हे धावपळीचं युग आहे. ह्या धावपळीच्या युगामध्ये चिडचिड, मानसिक त्रास, डिप्रेशन, वेगवेगळे आजार हे सर्व चालू झालेलं आहे. त्यामुळं काय होतं, शांत झोप लागत नाही, माणसाची चिडचिड खूप होते, अगदी मध्यरात्रीच आपण उठून बसतो. तर त्यासाठीही मी काही मुद्रा सांगणार आहे. त्याचप्रमाणे सांगते, सांगायचं जर झालं तर झोप येत नाही आणि डिप्रेशन, डिप्रेशनचं तर सांगितलं, बहुतेक लोकांना नोकरी लागत नाही, वेगवेगळे मानसिक त्रास असतात, व्यापारधंद्यामध्ये प्रगती नाही. तर या सर्वांसाठी मी तुम्हाला एक छान अशा मुद्रा सांगणार आहे. ह्या मुद्रा व्यवस्थित पहा, अगदी तुम्हाला पाच मिनटं लागतील अशा मुद्रा आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका राहणार नाही. सांगण्यापूर्वी सर्वात महत्त्वाचं सांगते की आपण नवीन एक चॅनल चालू केलेलं आहे. चॅनलचं नाव आहे सोनल लाईफस्टाईल. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या ह्या ताईचे जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. त्याचप्रमाणे अजून मी काय माझे ब्लॉग वगैरे टाकायला सुरुवात केली नाही. ब्लॉग असे टाकणार आहे की माझं जे डेली रुटीन आहे, डेली लाईफ आहे आणि जे काही माझं घर परिवार तुम्हाला पाहायचं आहे ते सर्व मी तुम्हाला त्यामध्ये दाखवणार आहे. हा जो चॅनल आहे हा फक्त आणि फक्त स्वामी सेवेसाठीच आहे. यावरती मी एकही शॉर्ट वगैरे टाकत नाही. तुम्ही पाहताय शॉर्ट ज्या असतात त्या स्वामी रिलेटेड किंवा जे काही म्हणजे देवांशी रिलेटेड आहे तेच मी टाकत असते आणि त्या रिलेटेडच नेहमी ह्या चॅनलवरती राहणार आहे. पण माझं स्वतःचं काहीतरी म्हणजे मला जी आवड आहे ती आवड जोपासण्यासाठी मी ती सोनल लाईफस्टाईल चॅनल चालू केलेलं आहे. दोनच दिवस झालेला आहे चॅनल चालू करून. निश्चित त्या चॅनललाही भेट द्या आणि तिथे जाऊनही आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद, भरभरून प्रेम करा, भरभरून साथ द्या. व्हिडिओला ह्या पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मलाही खूप आनंद होईल की माझे भाऊ बहीण मला खूप भरभरून असे प्रेम देत आहात, असं मला छान वाटेल. तर अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं, बोटांच्या ज्या मुद्रा आहेत ह्या मुद्रा या मुद्रांना संख्याशास्त्रामध्येही अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपणा सर्वांना माहिती आहे.
की आपण ज्यावेळेस पहा आता ॲबॅकसचं जे ॲबॅकस आपण जे करतो मॅथमध्ये, आपण ॲबॅकसचा आपल्या मुलांनाही क्लासेस वगैरे लागतो लावतो, ते ॲबॅकस पण पूर्ण बोटांवरती आहे, असं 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 करून आपली मुलं करत असतात. अगदी क्षणामध्ये ते बेरीज वजाबाकी किंवा टोटल वगैरे करतात. तर हे जे आहे हे सर्व बोटांचा खेळ आहे. म्हणजे ह्या बोटांमध्ये खूप अशी ताकद आहे. अगदी आपल्या सर्व नसा ह्या बोटांपासून स्टार्ट होतात, तर त्यांचं कनेक्शन हे आपल्या मेंदूपर्यंत असतं. तर ह्याच मुद्रा ज्यांना संख्याशास्त्रामध्ये आणि शास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, ह्याच बोटांच्या, ही याची दहा बोटं आपली आहेत, ह्या बोटांच्याच मुद्रा मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, सर्वप्रथम मी सांगणार आहे की आपल्या आरोग्यामध्ये जे काही समस्या आहे, म्हणजे झोप न येणे, वेगवेगळे मा डिप्रेशन, त्याचप्रमाणे मानसिक ताण, वेगवेगळे बी पीचे त्रास, शुगरचे त्रास, जे काही आपल्याला त्रास चालू झालेले आहेत ते त्रास थांबावेत. आणि आपल्याला पहा कधी कधी असं होतं की आपल्याला असं वाटतं की बस आवाज नको आता, एकदम शांतता हवी, म्हणजे काहीच सहन नाही होत, याला डिप्रेशन असंही म्हणतात. त्याचप्रमाणे मायग्रेनचे वगैरे त्रास चालू झाले, डोळ्यांचे आजार चालू झाले, तर हे सर्व थांबण्यासाठी काही मुद्रा आहेत. ह्या मुद्रा तुम्ही फक्त दिवसातून पाच मिनटं जरी केल्या, दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. अगदी साधे सोपे असे आहेत. पहा, बहुतेक असे उपाय असतात का तुम्ही शरीराच्या ह्या पार्टला टच करा, त्या पार्टला टच करा, जेणेकरून तुमच्या ज्या काही नसा आहेत, ज्या मेंदूपर्यंत जॉईंट तुमच्या आहेत, म्हणजे मेंदूपर्यंत त्यांचा संपर्क आहे, त्या त्यांचं जे रुटीन आहे ते सुरळीतपणे चालू व्हावं यासाठी ते उपाय असतात, यासाठी ते टच असतात. तर सर्वप्रथम सांगणार आहे, झोप येत नाही. पहा, बहुतेक जणांचा अशी समस्या असते, अगदी तुमच्या दाजींची आहे समस्या, तुमच्या सचिन दाजींची ही समस्या आहे, त्यांनाही रात्रीची झोप लागत नाही. म्हणजे झोपले ना तरी पण ते एक दोन वाजता जागे होतात, पाहायचं आपण ते उठून बसलेले असतात, पुन्हा झोपतात, पुन्हा झोपले की परत चार पाच वाजता ते उठून बसतात. म्हणजे त्यांच्याही डोक्यामध्ये खूप खूप विचार असतात. म्हणजे आपण पाहतोच आजकाल, म्हणजे एकदा वय ती पस्तीसी चाळीसीच्या दरम्यान आलं की हे त्रास चालू होतात, कारण ज्या चिंता असतात त्या चिंतांनी आपण ग्रासलेलो असतो की बाबा रे माझं कसं होईल, माझ्या मुलाबाळांचं कसं होईल, त्यांच्या शिक्षणाचं कसं होईल, माझं फ्युचरचं काय, म्हणजे भरपूर असे प्रॉब्लेम असतात. आपलं म्हणजे माणूस असा जन्म आहे की हे प्रॉब्लेमनेच भरलेला आहे. तर ह्या प्रॉब्लेममधून आपली सुटका तर कधी होणार नाही. आपण आहे तोपर्यंत आपले कंटिन्यू प्रॉब्लेम समस्या चालू राहणार आहेत. पण निदान माणसाला जर झोप जर चांगली जर लागली तर त्याचा उद्याचा जो दिवस उगवणार आहे तोही छान आणि मजेमध्ये जातो आणि तोही आनंदात जातो. आणि जर आजची झोप जर व्यवस्थित झाली नाही तर विनाकारण चिडचिड, विनाकारण डोळ्यांचे आजार, विनाकारण पित्त, ॲसिडिटी हे त्रास होतात. तर हे त्रास होऊ नये म्हणून मी एक मुद्रा सांगणार आहे. मुद्रा अशी आहे, पहा तुम्हाला काय करायचं आहे, तुमची करंगळी, त्याचप्रमाणे तुमचं ही जी रिंग फिंगर आहे ती रिंग फिंगर आणि तुमचा हा थंब फिंगर आहे म्हणजे अंगठा आहे, म्हणजे करंगळी, त्याच्या शेजारचं बोट आणि अंगठा तुम्हाला हे असं पकडायचं आहे. पहा, थंब फिंगर, लिटिल फिंगर आणि रिंग फिंगर हे तुम्हाला असं पकडायचं आहे. असं तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. हे तिन्ही बोटांना असं स्पर्श आणि हे जे आहे हे पॉइंटर फिंगर आणि मिडल फिंगर हे असे उभे धरायचे. आणि ही जी मुद्रा आहे ही तुम्हाला पाच मिनटं करायची आहे. पहा व्यवस्थित दिसत असेल. ही जी मुद्रा आहे ही तुम्हाला पाच मिनटं असंच धरायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला थोडासा त्रास होईल, कारण सवय नसते, ही बोटं दुखतील तुमची, ह्या बोटांनाही ट्रेस येतो पहा, पण काही हरकत नाही. ह्या बोटांना जरी ट्रेस आला तर ह्या ज्या वेदना आहेत ह्या वेदना आपल्या मेंदूपर्यंत जातात आणि मेंदूमध्ये जे झोपेसाठी आवश्यक केमिकल आहे ते केमिकल तयार व्हायला मदत होते आणि त्या नस नसा आपल्या म्हणजे ह्या ज्या नसा आहेत ह्या नसा आपल्या मेंदूला असा आदेश देतात झोपण्याचा, आपल्याला शांत झोप लागण्याचा. आणि जे आवश्यक केमिकल आहे ते केमिकल तयार झाल्यामुळं आपल्याला पटकन अशी शांत झोप लागते. जे मनावरचे ताणतणाव आहे ते काही वेळासाठी आपण विसरून जातो, एकदम निवांत गाढ अशी झोप झोप लागते, कोणतेही स्वप्न वगैरे पडत नाही. बहुतेक लोकांना हाही ही समस्या असते की चित्र विचित्र कोणतेही स्वप्न वगैरे पडतात, तर ह्या स्वप्नांची ही समस्या तुमची दू दूर होऊन जाईल. पहा अतिशय सोपी मुद्रा आहे, पुन्हा दाखवते मी. ही दो दोन बोटं वरती अशी उभी धरायची आणि करंगळी, करंगळीच्या शेजारचं बोट आणि तुमचा जो अंगठा आहे तो असा धरायचा. दोन्ही हाताचे असे धरायचे आहे, असंच धरायचं आहे. तुम्ही हे मांडीवर धरूनही बसू शकता, असं धरलं तरीही चालेल, पण किमान कमीत कमी पाच मिनटं तुम्हाला हे असं धरून बसायचं आहे. अतिशय साधी सोपी मुद्रा आहे, निश्चित करून पहा, तुम्हाला चाळीस दिवसामध्ये निश्चित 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 फरक जाणवणार आहे. तर चाळीस दिवसच का करायचे हे सगळं मुद्रा झाल्यानंतर तुम्हाला सांगते मी. करायला सुरुवात करा, तीन दिवसात नक्कीच इफेक्ट थोडा थोडा जाणवेल, कारण कसं असतं आजार असतात, आजार बरे व्हायला थोडाफार अवधी लागणारच. चाळीस चाळीस वर्षाचे आजार जर बरे जर करायचे जर म्हटलं तर निश्चितच आपल्याला चाळीस दिवस देणं गरजेचं आहे. डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला सांगतात तीन महिन्याची ट्रीटमेंट करा, सहा महिन्याची करा, वर्षाची करा, आपण करतो, गोळ्या औषधं खातो. हे गोळ्या औषधं न खाता म्हणजे तुमची जी ट्रीटमेंट आहे ती चालूच ठेवायची आहे, त्याबरोबर आपल्याला हे उपाय करायचे आहेत. मी नाही सांगणार की ते बंद करा, ते चालू ठेवून हे उपाय करायचे आहे. म्हणजे काय होणार आहे, मेडिकलला आपली जी शास्त्रशुद्ध जे काही आरोग्यदायी जे काही हे आहेत व्यायाम आहेत, हे व्यायामच म्हणता येईल, हे जे आहेत याच्यामुळे आपल्या नसा व्यवस्थित व्हायला मदत होते. तर हे पहिलं झालं झोप लागण्यासाठी. दुसरं सांगते, दुसरं असं आहे त्वचेचे आजार. पहा सर्वांना अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत, अगदी आजींपर्यंत, आजोबांपर्यंत प्रत्येकाला वाटत असतं की बाबा रे मी तरुण दिसावा किंवा माझ्या चेहऱ्यावरती एक हे डाग किंवा ब्लॅक सर्कल जे येतात हे डोळ्यांखाली, डोळ्यांच्यावर, हे काही नसावे, माझी माझा चेहरा किंवा माझी स्किन अगदी मुलायम असावी, माझ्या चेहऱ्यावरती एकही पिंपल्स नसावे किंवा एकही डार्क सर्कल वगैरे नसावे. हे सर्वांनाच आवड आवडत असतं, मलाही आवडतं, तुम्हालाही आवडत असेल. तर हे सर्व छान राहावं, अगदी आपण पंच्याहत्तर ऐंशी गाठेपर्यंत आपला चेहरा असाच राहावा, आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या वगैरे काही येऊ नये.
तर त्यासाठी हा उपाय आहे, उपाय सांगत आहे. म्हणजे उपाय म्हणण्यापेक्षा ही मुद्रा आहे असं म्हटलं तरी अतिशय उत्तम. तर मुद्रा काय आहे, तर तुमची जी ही पाचही बोटं आहेत, आपली ही जी पाचही बोटं आहे, आपण म्हणतो आपला हात जगन्नाथ, तर तुम्हाला ह्या मुद्रांमधून निश्चित लक्षात येईल की खरंच आपला हात जगन्नाथ आहे, कारण ह्या बोटांमध्ये खूप ताकद आहे. वाटतात छोटी पण सर्व काही करू शकतात. तर ही पाच जी बोटं आहेत ती पाच बोटं आपल्याला एकमेकांना अशी स्पर्श होऊन अशी ठेवायची आहे. हे पहा, अशी ठेवायची आहे. एकही बोट असं नको आहे की एकमेकांना स्पर्श झाला नाही पाहिजे. पहा, सॉरी स्पर्श झाला नाही असं एकही नको. प्रत्येक बोटाचा प्रत्येक बोटाला स्पर्श झाला पाहिजे, टच झाला पाहिजे, अशी ठेवायची. ही ही मुद्रा तुम्हाला पाच मिनटं करायची आहे. ही ही मुद्रा तुम्हाला पाच मिनटं करायची आहे. पहा, तीन दिवसामध्ये तुमचे जे डार्क सर्कल आहे ते कमी व्हायला मदत होईल. तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स असतील तेही कमी कमी व्हायला मदत होईल. चाळीस दिवसामध्ये तुमचा चेहरा अगदी क्लीन होण्यास मदत होईल. निश्चित तुम्ही मला सांगा, कमेंट्समध्ये निश्चित सांगा की ताई सुरुवात तर केली आहे पण बदल थोड्याफार प्रमाणात जाणवत आहे की नाही. तीन दिवस तरी किमान द्या तुम्ही, कारण खूप दिवसाचे डार्क सर्कल असतात. अगदी अगदी ज्यावेळेस आपल्याला प्रेग्नन्सी वगैरे असते किंवा ज्यावेळेस आपलं अठरा वीस एकवीस वय असतं त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावरती डार्क सर्कल किंवा पिंपल्स वगैरे आलेले असतात, जे मुरमाचे फोड वगैरे म्हणतात ते आलेले असतात. तर ते जायला निश्चितच थोडाफार अवधी लागणार आहे. पण आपल्याला हा उपाय जर सुरू जर केला तर तीन दिवसात निश्चित तुम्हाला रिझल्ट जाणवणार आहे. आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा काय बदल जाणवत होते. हे झालं त्वचेविषयी. तिसरं सांगते डिप्रेशन. सुरुवातीला सांगितलं कलियुग आहे, खूप डोक्याला ताण आहे, एवढा एवढा मेंदू पण त्याला सगळं जगभराचं टेन्शन आहे. तर हे डिप्रेशन, हा ताणतणाव कमी व्हावा यासाठी अगदी छोटासा छानशी मुद्रा सांगणार आहे. तर डिप्रेशन हे कशामुळे येतं? अगदी पहा, आपल्याला नोकरी लागत नाही तर नोकरीमुळे येतं, एखाद्या नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होत नाही म्हणून टेन्शन येतं, घरामध्ये पैसा पाणी येत नाही, उद्योगधंदा व्यवस्थित चालत नाही म्हणून डिप्रेशन येतं, मुले आजारी पडतात, मुले चिडचिड करतात, घरामध्ये आजी आजोबा आहेत, आईवडील आहेत, कंटिन्यू आजारी आहेत, कंटिन्यू वादविवाद चालू आहे, कंटिन्यू कटकट चालू आहे, यामुळे माणूस डिप्रेशनमध्ये जातं. तर काही हरकत नाही, हे डिप्रेशनमध्ये माणसाने जाऊ नये. आज जे झालं ते आजच, आजच्या झोपेतच मला सगळं विसरायचं आहे असं ठरवायचं. उद्याचा जो दि दिवस आहे तो उद्याचा दिवस मला सुखासमाधान आनंदात पार पाडायचा आहे असं समजून तुम्ही ही जर मुद्रा जर केली तर निश्चित तुम्हाला जो डिप्रेशनचा त्रास आहे एक हजार एक टक्का सांगते निश्चित पळून जाणार, तुम्हाला घाबरून पळून जाणार आणि तुमचं जीवन एवढं सुखी समाधानी ही मुद्रा करणार की तुम्ही स्वतःहून कमेंट्समध्ये सांगाल की ताई खरंच रामबाण मुद्रा तू सांगितली. तर मुद्रा कशी करायची सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हात तुमच्या असे हातात घ्यायचे, दोन्ही हात तुमच्या असे हातात घ्यायचे, दोन्ही हात हातात घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो अंगठा अंगठा आहे, अंगठ्याच्या नंतर जी पॉइंटर फिंगर आहे, हा अंगठा आणि ही जी पॉइंटर फिंगर, पहिले अशा हातात हात घ्या, अशी मूठ बांधा, हे पहा अशी पूर्ण. त्याच्यानंतर ही पॉइंटर फिंगर म्हणजे अंगठ्याच्या शेजारचं बोट आणि हा अंगठा, तर हे तुम्हाला असे जॉईंट करायचे आहेत, हे असे जॉईंट करायचे. पहा एकदम साधी मुद्रा आहे. ही तीनही बोटं एकमेकांवरती अशी ठेवायची, हे एक बोट हे असं ठेवायचं आणि अंगठा असं ठेवायचं. हे पण दिसत असेल तुम्हाला, दिसते ना, हे असं ठेवायचं. ही ही मुद्रा तुम्हाला पाच मिनटं करायची आहे, फक्त पाच मिनटं. दिवसभरात कधीही करा, पाच मिनटं तुम्हाला ही मुद्रा करायची आहे. पहा निश्चित दिसत असेल तुम्हाला, अशी मुद्रा तुम्हाला पकडायची आहे. ही मुद्रा ही ही मुद्रा तुम्हाला चाळीस दिवस करायची आहे. याचाही इफेक्ट तुम्हाला तीन दिवसामध्ये निश्चित जाणवणारच आहे. हा झाला. त्यानंतर ना सांगते तुम्हाला पैसा. आता मला एक कमेंट्समध्ये नक्की सांगा, पैसा कुणाला नको आहे? विचारी मना शोधून पाहे, पैसा कुणाला नको आहे? <laughs> असा एकही पृथ्वी तलावरती माणूस नाही आहे की ज्याला पैसा नको आहे. मलाही हवा आहे, तुम्हालाही हवा आहे. अगदी छोटी लहान बाळं असतात जी दीड म्हणजे पाच सहा वर्षाची असतात त्यांनाही पैसा हवा आहे. जे म्हातारे आजी आजोबा असतात त्यांनाही, म्हणजे लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकालाच पैसा हवा आहे. तर हा पैसा हा पैसा हा पैसा जितका चांगला तितकाच वाईट आहे, तुम्हाला माहीत आहे, मलाही माहीत आहे. खूप म्हणजे घातक आहे पैसा असं म्हटलं तरीही काही हरकत नाही. आणि कुबेर महाराजांना प्रसन्न करण्यासाठी आणि पैसा अट्रॅक्ट करण्यासाठी, पैसा खेचण्यासाठी जी महत्त्वाची मुद्रा सांगत आहे ती मुद्रा निश्चित सर्वांनीच करायची आहे. पहा तर काय करायचं आहे सर्वात महत्त्वाचं, पहा तुमचा जो अंगठा आहे, त्यानंतर पॉइंटर फिंगर आहे आणि जी मिडल फिंगर आहे, पुन्हा सांगते, अंगठा, पॉइंटर फिंगर, मिडल फिंगर, अंगठा, पॉइंटर फिंगर, मिडल फिंगर, हे जे आहेत हे असं पकड, हे हे इकडं पहा, हे असं ही जी दोन बोटं आहे करंगळी आणि रिंग फिंगर, हे असे ओपन ठेवायचे. अंगठा, हा अंगठा, अंगठ्याच्या शेजारचं बोट आणि मधलं बोट हे एकमेकांना असे टच करायचे. पहा ही जी मुद्रा आहे पुन्हा व्यवस्थित पहा. आणि ही दोन बोटं ही अशी राहणार तुमची, करंगळी आणि त्याच्या शेजारचं बोट असं, आणि ही तीन बोटं ही एकमेकांना अशी जॉईंट होणार आहे. पहा हे असं असं पकडायचं. त्यानंतर ना हे असे असे पकडायचे, हे असेच तुम्हाला तुमच्या गुडघ्यावरती ठेवायचे, असं मांडी घालून असं बसायचं, ताट बसायचं एकदम स्ट्रेट, आणि असे मांडीवरती ठेवायचे. तुम्हाला दाखवण्यासाठी वरती घेतलं, असं ठेवायचं. हे तुम्हाला पाच मिनटं असंच धरून बसायचं आहे. असं धरून बसल्याच्या नंतर ना तुम्हाला काय बोलायचं आहे की माझ्याकडं पैसा खेचणारा चुंबक आहे, माझ्याकडं खूप पैसा आहे, मी खूप धनवान आहे, मला पैशाची काही कमी नाही, मी माझ्या जीवनामध्ये खूप सुखी आहे, माझ्याकडं पैसा नेहमी स्थिर राहणार आहे, माझा पैसा कुठेही जाणार नाही, अशी इमॅजिनेशन करायचे आहे, असं बोलायचं आहे. यामुळं काय होणार आहे, तुमच्याकडं पैसा अट्रॅक्ट होणार आहे. आणि ही जी मुद्रा आहे, ही जी मुद्रा आहे ही खूप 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 अनुभवसिद्ध उपाय आहे भावांनो बहिणींनो, म्हणून सांगत आहे. खूप महत्त्वाचे आहे, निश्चित करा. ज्या मुद्रा सांगितल्या, चार मुद्रा सांगितल्या आहे, निश्चित करा. चार मुद्रा याच्यासाठी सांगितल्या. पहिली मुद्रा जी सांगितली, पहिली मुद्रा सांगितली शांत झोप लागण्यासाठी. दुसरी मुद्रा जी सांगितली ती स्किन एकदम ग्लो राहावी, एकदम व्यवस्थित अशी ताणमुक्त स्किन दिसावी, एकदम ग्लो चेहऱ्यावरती नेहमी असावा, सुंदर निस सुंदर तेजमय त्वचा दिसावी यासाठी सांगितली. तिसरी जी सांगितली ती तिसरी सांगितली डिप्रेशनसाठी आणि चौथी जी सांगितली ती पैशासाठी. तर चारही मुद्रा तुम्ही दिवसभरातून तुम्ही मी सांगते पाच पाच मिनटं करा आणि आपल्याला चाळीस दिवस हे कंटिन्यू करायचं आहे. चाळीस दिवस कंटिन्यू करायचं आहे. चाळीस दिवसामध्ये नाही इफेक्ट जाणवला तर मला सांगा, तिथून पुढं बोला. इफेक्ट निश्चित तिसऱ्या दिवसापासूनच जाणवायला सुरुवात होईल तुम्हाला. कारण कसं आहे पहा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगते, हे कसं आहे, हे आजारपण आहे, हे आपली दुखणे आहेत, ही बरी व्हायला निश्चित वेळ लागणार आहे. काहींना चाळीस दिवसामध्ये अनुभव येईल, काहींना भलेही चाळीस दिवस गेले, पन्नास दिवस लागतील, साठ दिवस लागतील, पण निश्चित इफेक्ट येणार आहे. तुमचा आजार, तुमचं जो काही त्रास आहे, समस्या आहे, ती किती दिवसापूर्वीची आहे याच्यावरती तुम्हाला गुण येणं डिपेंड असतं न की. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य अतिशय महत्त्वाचं असतं. तुम्ही तीन दिवस केली, चार दिवस सेवा केली किंवा आठ दिवस उपाय केला, अकरा दिवस केला आणि तुम्हाला काही इफेक्टच नाही जाणवला, तुम्ही काय म्हणणार, हे काय ताईंनी सांगितलं, काही पण पंचाट व्हिडिओ बनवती, काहीच झालं नाही, नुसतं सांगितलं, व्ह्यूजसाठी चालले. माफ करा, असं काही नाही. अनुभवसिद्ध उपाय आहेत, कारगर उपाय आहेत आणि खूप ठिकाणी अभ्यास केला जातो, खूप माहिती काढली जाते, त्यानंतर तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत असते. न की इथून तिथून उचललं, कुठून तरी काहीतरी आणलं आणि ते तुमच्यापर्यंत पोचवलं, असं काही नसतं. खूप अभ्यास करावा लागतो, खूप वेळ द्यावा लागतो, खूप मेहनत करावी लागते आणि काहीतरी तुमच्या जीवनातही साध्य व्हावं यासाठी हे उपाय असतात. पैसा मिळवणं हा काही उद्देश नाही. अजून मला एकही पेमेंट आलेलं नाही, अजून काहीही नाही, निश्चित खरं ते सांगते, म्हणून तुम्हाला सांगते हे उपाय करा, तुमच्या जीवनामध्येही बदल निश्चित होतील. आणि सातत्य, कोणत्याही गोष्टीला सातत्य महत्त्वाचं आहे, कोणत्याही गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी महत्त्वाची आहे. मी हे केल्याने हे होईल का, असं केल्याने खरंच असं होतं का, मग काम करण्याची काय गरज आहे किंवा हे काही गोष्टी करण्याची काय गरज आहे, हे केलं तरी होऊन जाते, पोट भरते, असं म्हणणारे काही लोक असतात. ज्यांना असं वाटतं त्यांनी व्हिडिओ नाही पाहिले तरी हरकत नाही. मी पुन्हा सांगते, नाही पाहिले तरी काही हरकत नाही. मला फक्त स्वामींनी सेवा करण्यासाठी निवडलेलं आहे. मला होता होईल तेवढी मी सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण स्वामी आईने मला जी प्रचिती दिलेली आहे, जी स्वामी आईमुळे मी इथं आहे, मला ती सेवा माझ्याकडनं स्वामी आई करून घेत आहे. मला तेवढं स्वामी आईने लायबल समजलं. हे माझे खरंच भाग्य थोर आहे की स्वामी आईची फुलना फुलाची पाकळी म्हणजे स्वामी आईच्या चरणाची धुळीचे तरी लायकी माझी आहे असं स्वामी आईने ओळखून मला ही संधी दिली. म्हणून मी स्वतःला खूप भाग्यवान समजते आणि माझ्यासारखं तुम्हालाही भाग्य मिळावं, तुमच्याही जीवनामध्ये सुख समाधान आनंद यावं म्हणून तुमच्यापर्यंत ही माहिती घेऊन येत आहे. तर व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. तुमचं जे प्रेम आहे, जे भरभरून प्रेम देत आहात, असंच देत चला. असंच प्रेम तुमचं या ताईवरती राहू द्या, अशीच प्रेम, असं सहकार्य करत राहा. आपल्या त्या दुसऱ्या चॅनलला जी सोनल लाईफस्टाईल चॅनल आहे त्यालाही भरभरून प्रेम करा. त्याच्यावरती सध्या आता फक्त शॉर्ट टाकलेला आहे, निश्चितच व्लॉग टाकण्याचा प्रयत्न कराल. आता म्हणजे मे महिन्यामध्ये आहे प्लॅनिंग भरपूर आहे. स्वामी आईला पुन्हा जाणार आहे, अक्कलकोटला जाणार आहे. तिकडचे व्हिडिओ त्या व्हिडिओ त्या चॅनलवरती नाही येणार. स्वामी आईचे सगळे व्हिडिओ ह्याच चॅनलवरती येणार. त्याच चॅनलवरती फक्त आपले व्लॉग, माझं जे डेली रुटीन आहे किंवा माझे माझ्या आयुष्याविषयी तुम्हाला जे काही जाणून घ्यायचं आहे ते तुम्ही मला निश्चित कमेंट्समध्ये सांगा की ताई हे हे अशा अशा प्रकारचे व्हिडिओ त्या चॅनलवरती बनव, निश्चित तुमच्यापर्यंत घेऊन घेऊन येईल. ट्रेंडिंगचे जे सॉन्ग वगैरे आहेत तेही घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. दाजींची माझी जी काही कॉमेडी आहे, जे कॉमेडीचे व्हिडिओ आहे तुम्हाला हसवण्याचाही निश्चित प्रयत्न करेल. तुम्हाला काय हवं आहे या ताईकडनं, कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हेही निश्चित सांगा. त्या चॅनलवरती निश्चित घेऊन येईल, पण ह्या चॅनलवरती नाही. ह्या चॅनलवरती फक्त माझ्या स्वामी आईची जी काही सेवा करण्याचं भाग्य मला स्वामी आईने दिलेलं आहे तेच तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत. तर खूप झालं, तुम्ही म्हणा ताईने खूप बडबड लावली. काही लोक अशी कमेंट्स करतात, निश्चित त्यांना प्रत्युत्तर तुम्हीच देत चला, खूप छान होईल. कारण कसं आहे, मी जीव तोडून बेंबीच्या देठापासून सांगत असते, हे माझ्या बहुतेक भावा बहिणींना पटतं, पण काही जण तोडकी मोडके असतात, थोडीशी बोटं मोजले आहेत की ते निगेटिव्ह कमेंट्स करतात. त्यांना जर प्रत्युत्तर तुम्ही जर दिलं तर मला खरंच खूप छान वाटेल. कमेंट्समध्ये निश्चित श्री स्वामी समर्थ महाराज लिहित चला, खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस तुमच्या कमेंट्स येतात, तुम्ही भरभरून प्रतिसाद देता, खूप छान वाटतं. आणि तुमची ही ताई अशीच हसत राहावा अशी देवाकडे प्रार्थना करा, स्वामीकडे प्रार्थना करा. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.